सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर पेन्शनधारकांसाठी आली आहे आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, ती म्हणजे पेन्शनधारकांना 9000 रुपये निवृत्ती वेतन द्या. पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. तर EPS पेन्शनधारकांना दरमहा 9000 रुपये निवृत्तीवेतन द्या या प्रमुख मागणीसह अन्य मागण्यांसाठी आज All India Coordination Committee of EPF Pensioners Association यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने केली. आपल्या मागण्यांचे निवेदन त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिले. निवेदनात म्हटले आहे की देशभरातील 75 लाख EPS पेन्शनधारक संकटात आहेत. EPFO हे पेन्शनधारकांचे शोषण करत आहेत. हे पेन्शनधारक देशातील 186 उद्योग क्षेत्रातील आहेत. त्यांनी 30 ते 40 वर्ष काम करून देशाच्या प्रगतीमध्ये योगदान दिले. देशाची अर्थव्यवस्था बळकट करण्यामध्ये त्यांचा मोठा वाटा आहे. मात्र आज निवृत्तीनंतर त्यांची होरपळ होत आहे. 20 लाखांपेक्षा अधिक पेन्शनधारकांना दर महिन्याला केवळ 1000 रुपये निवृत्तीवेतन मिळते, कारण सरकार राज्यघटनेच्या निर्देशक तत्वांचे पालन करत नाही. EPS 95 या योजनेमध्ये मोठ्या प्रमाणात बदल करण्यात आले. pension हिशोबाची पद्धत बदलण्यात आली. त्यामुळे 2014 नंतर निवृत्त झालेल्यांचे सरासरी 2500 रुपयांचे नुकसान झाले. कोश्यारी समितीने सांगितल्याप्रमाणे पेन्शनमधील सरकारने आपले योगदान 1.66% पासून 8.33% पर्यंत वाढवले नाही. त्यामुळे आयुष्यभर कष्ट करूनही पेन्शनधारकांना उत्तरार्धातील काळ कष्टवतच आहे. निदर्शनास प्रकाश जाधव, अनंत कुलकर्णी, वसंत माने, चंद्रकांत बागडे, अनंत वाळवेकर यांच्यासह पेन्शनधारक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. तर असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील.